नमस्कार मित्रांनो, माझ्या MK मॅथमॅन चॅनलवर तुमचं स्वागत. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे महाराष्ट्र पोलीस भरतीचा अंकगणिताचे अतिसंभाव्य प्रश्नांचे विश्लेषण. मी माझ्या चॅनलवर असे चॅलेंजिंग क्वेश्चन घेत असते, तसेच छोट्या ट्रिक्सही देत असते. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग जराही वेळ न घालवता वळूया आपल्या या प्रश्नांकडे. एका मेंढपाळाकडे 200 मेंढ्या असतील आणि दरवर्षी त्यांच्या संख्येत 10% वाढ होत असेल तर 2 वर्षानंतर त्याच्याकडे किती मेंढ्या असतील? आता हा प्रश्न सोडवायच्या भरपूर अशा मेथड आहेत, पण सगळ्यात सोपी मेथड मी आज तुम्हाला इथे सांगणार आहे. तर मेंढपाळाकडे किती आहेत? 200 मेंढ्या आहेत आणि दरवर्षी त्यांच्या संख्येत 10% वाढ होत आहे आणि त्यानंतर म्हणजेच 10% वाढ. पहिल्या वर्षी किती वाढ होणार आहे? 10%, म्हणजेच काय होईल? 110 भागिले 100. त्यानंतर 2 वर्षानंतर त्याच्याकडे किती मेंढ्या असतील असा प्रश्न आहे. त्यामुळे अजून एकदा आपल्याला काय घ्यावं लागणार? 110 डिवायडेड बाय 100. आता हेच जे जे उत्तर येईल ते आपलं फायनल उत्तर असेल, म्हणजे ज्याचं उत्तर असेल 242, जो आपला ऑप्शन क्रमांक आहे डी. एका कारचा सरासरी वेग 60 किलोमीटर प्रति तास असताना काही अंतर जाण्यास 8 तास लागतात. जर तेच अंतर 7.5 तासात कापावयाचे असेल तर कारचा सरासरी वेग किती वाढवावा? ऑप्शन आहे ए 6 किलोमीटर प्रति तास, बी 4 किलोमीटर प्रति तास, सी 8 किलोमीटर प्रति तास, डी आहे 5 किलोमीटर प्रति तास. हा प्रश्न मी इथे लिहून घेतलेला आहे. तर एका कारचा सरासरी वेग किती आहे? 60 किलोमीटर पर आवर. म्हणजे काय दिलेलं आहे त्यांनी? वेग दिलेला आहे 60 किलोमीटर पर हवर आणि काय दिलेलं आहे? वेळ दिलेला आहे. वेळ किती आहे? 8 तास. म्हणजेच काय होईल, याच्यावरून आपल्याला अंतर शोधता येईल. अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. आता वेग किती आहे आपला? 60 किलोमीटर पर आवर. वेळ किती आहे? 8 तास. तर किती असेल? किलोमीटरमध्ये असणार आहे, कारण वेग किलोमीटर पर आवरमध्ये दिलेला आहे. अंतर काय असेल? 480 किलोमीटर अंतर असेल. तर तेच अंतर 7.5 तासात कापायचे असेल तर कारचा सरासरी वेग किती वाढवावा? म्हणजे 7.5 तासात काय करायचं, ते अंतर आपल्याला कापायचं आहे. म्हणजे 480 भागिले काय करू शकतोय, अंतर भागिले काय काय येणार आहे? वेळ येणार आहे. आता 7.5 तास म्हणजेच काय येणार? 7.5. आता अंतर किती आहे?
480 किलोमीटर. वेळ किती आहे? 7.5, कारण 7.5 तासात ते अंतर आपल्याला कापायचं आहे. तर आपलं उत्तर काय येईल? 4800 आपण असं लिहू शकतो. 7.5चं आपण 75 करूया आणि वरती काय करूया? एक शून्य वाढूया. म्हणजे सुरुवातीला वेग किती दिलेला आहे? 60 किलोमीटर पर आवर. आता आपल्याला 4ने काय करावं लागेल वेग? 64 मायनस 60 म्हणजे 4 किलोमीटर पर आवरने वेग काय करावा लागेल? वाढवावा लागेल. तेवढंच अंतर 7.5 तासात कापायचं असेल तर. म्हणजेच आपलं उत्तर काय येईल? ऑप्शन क्रमांक बी, 4 किलोमीटर पर हवर. प्रश्न क्रमांक 3 आहे, एका शेतकऱ्याने 9200 रुपये किमतीचा माल अडत्यामार्फत विकला, त्याला 2% अडत द्यावी लागली, तर अडत्याला किती रक्कम मिळाली? म्हणजे शेतकऱ्याने काय केलं आहे, एका एजंटकडे किंवा कमिशन जो घेतो त्याच्याकडे काय केलं आहे, तो माल 9200 रुपयाला काय केला आहे, विकला आहे आणि त्या बदल्यात त्याला 2% कमिशन दिलेलं आहे. तर त्याला किती रक्कम मिळाली, जो कमिशन घेतो त्याला किती रक्कम मिळाली हे त्याने विचारलेलं आहे. तर 2% म्हणजेच किती, 9200च्या 2% त्याला रक्कम काय दिलेली असणार आहे, 184 रुपये काय दिलेले असणार आहेत त्याला. जो एजंट आहे त्याला 184 रुपये काय दिलेले असणार आहेत त्या शेतकऱ्याने हा 9200चा माल विकण्यासाठी. आपलं उत्तर असेल 184. प्रश्न क्रमांक चौथा, 100 किलोग्रॅम म्हणजे किती मिलीग्रॅम होय? कन्व्हर्जनचे क्वेश्चन हे एक्झामला एखादा तरी कन्व्हर्जनचा क्वेश्चन असतोच. तर 100 किलोग्रॅम, 1 किलोग्रॅम म्हणजे किती असणार आहे? 1 किलोग्रॅम म्हणजे 1000 ग्रॅम, म्हणजेच 100 किलोग्रॅम म्हणजे किती असणार आहे? 100 गुणिले 1000 ग्रॅम. आता ह्या ग्रॅमचं आपल्याला मिलीग्रॅममध्ये कन्व्हर्ट करायचं आहे. तर 1 ग्रॅम म्हणजे किती असणार आहे? 1000 मिलीग्रॅम. म्हणजेच काय, 100 किलोग्रॅम म्हणजे आता हे पूर्णच हे रिपीट होईल इथं 100 इंटू 1000 आणि ह्या ग्रॅमच्या ऐवजी आपल्याला काय लिहायचं आहे, हे 1000. म्हणजेच एकवर किती शून्य आल्या, 1 2 3 4 5 6 7 8, 8 शून्य आल्या. म्हणजेच असं लिहू शकतोय आपण, हेच आपलं उत्तर असणार आहे मिलीग्रॅम, किंवा आपण 10⁸ सुद्धा म्हणू शकतोय. 100 किलोग्रॅम म्हणजे 10⁸ मिलीग्रॅम किंवा 1 0 0 0 1 आणि 8 टाइम्स 0 असणार आहे. हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पाचवा, root 7 minus 3 by 5 root 175 plus 2 root 7 याला काय सांगितलं त्यांनी? सोपे रूप द्या. असा काय क्वेश्चन आहे. हा सिम्प्लिफिकेशनचा क्वेश्चन आहे. हे root 7 minus 3 by 5. आता रूट 175 कसं लिहिणार आपण? 25 सत्ते 25 गुणुले 7 किती येणार आहे? 175 प्लस 2 रूट 7, म्हणजे root 7 minus 3 by 5. आता रूट 25चं काय होईल? हा बाहेर येईल 5, 5 रूट 7 येईल प्लस 2 रूट 7. हे 5 हे 5 कॅन्सल होईल. Root 7 minus 3 root 7, 3 root 7 plus 2 root 7. आता रूट 7 काय करूया? कॉमन काढूया. मग आहे ना 1 मायनस 3 प्लस 2 म्हणजेच काय? 1 प्लस 2 किती होईल? 3 होईल. मायनस 3 काय होईल? 0 होईल. म्हणजे रूट 7 इंटू काय होईल? 0. आपले उत्तर काय असेल? 0. प्रश्न क्रमांक सहावा आहे. तर श्री सोहन उत्पन्नाच्या 60% खर्च करतात, त्यानंतर उरलेल्या उत्पन्नातून 300 रुपये अनाथाश्रमाला देणगी देतात, तेव्हा त्यांच्याकडे 3200 रुपये काय राहतात? उरतात. तर त्यांचे उत्पन्न काढा. आता 60% खर्च करतात म्हणजेच 100%मधून 60% हा खर्च झाला तर किती उरले त्यांच्याकडे? 40% उरले. उरलेल्या उत्पन्नातून म्हणजेच 40% एक्स असणार आहे, त्यांचं काय उत्पन्न काय असणार आहे? एक्स असणार आहे. तर 40% उरणार आहे, त्या उत्पन्नातून 300 रुपये अनाथाश्रमाला देणगी देतात, म्हणजे वजा काय होईल? 300 रुपये. तेव्हा त्यांच्याकडे किती? 3200 रुपये उरतात. 3200 रुपये उरतात. तर त्यांचे उत्पन्न काढा, म्हणजेच आपल्याला काय काढायला सांगितलं आहे? एक्स, म्हणजेच 40% म्हणजे कसं लिहितोय आपण? 40 डिवायडेड बाय 100 एक्स 300 म्हणजेच 3200. आता काय होईल? हे 300 ॲड होईल इकडे, इकडे मायनस असल्यामुळे इकडे गेल्यावर काय होईल? 3200 अधिक 300 किती होईल? 3500. म्हणजेच आता हे 40 divided by 100 into x, x काय होईल? इंटू 100 होईल. आता हे मल्टिप्लिकेशनमध्ये 100 इथं इकडे येताना न्युमरेटरला जाईल आणि 40 काय जाईल? डिनॉमिनेटरला जाईल. उत्तर काय असेल? 87. म्हणजे आपलं उत्पन्न त्या सोहमचं किती असणार आहे? सोहनचं उत्पन्न असणार आहे 8750, ऑप्शन क्रमांक डी.
विविध रक्तगटांच्या व्यक्तींचे रक्तगटानुसार वर्गीकरण वृत्तालेखात दाखवायचे आहे. ए रक्तगट असणाऱ्या व्यक्ती 40% असल्यास ए मायनस रक्तगट असणाऱ्या व्यक्तींसाठी वृत्तालेखातील केंद्रीय कोन किती घ्यावा? आता आपल्याला इथे पायचार्ट काढायचा आहे. म्हणजेच काय, आपल्याला काय करायचं आहे, हे 40% या सर्कलमध्ये असा किती भाग येईल की 40% असेल, तो केंद्रीय कोन म्हणायचा याला. केंद्रीय कोन किती घ्यावा हे त्याने विचारलं आहे आपल्याला. तर आता हा पूर्ण किती असतोय, 360 डिग्रीचा असतोय. हा पूर्ण सर्कल कितीचा असतोय, 360 डिग्री. म्हणजेच आणि जेव्हा आपण केंद्रीय कोन दाखवतोय इथं 40%मध्ये पाहिजे त्यांना, म्हणजे 100% म्हणजे आपण काय लिहू शकतोय, 100% म्हणजेच किती लिहू शकतोय, 360 डिग्री लिहू शकतोय. ओके, तर त्यांना 40% ए रक्तगट असणाऱ्या व्यक्ती किती आहेत, 40%. मग 40% त्यांना या वृत्तलेखात त्याचा केंद्रीय कोन दाखवायचा आहे. तर 40% किती, म्हणजे त्याचा आपण तिरकस गुणाकार करूया. 40 इंटू 360 डिवायडेड बाय 100 म्हणजेच किती येईल, 144 डिग्री. हा काय असेल त्याचा केंद्रीय कोन असेल रक्तगट ए मायनस असणाऱ्या व्यक्तींसाठी. आपला ऑप्शन काय असेल, डी, 144 डिग्री. प्रश्न क्रमांक 8वा, ज्याचे पहिले पद -2 आहे आणि सामान्य फरक -2 आहे अशा अंकगणितील श्रेणीतील पहिला 4 पदे डॉट डॉट आहेत. आता इथे काय दिले त्यांनी, इथे काय सांगितलंय, एक अंकगणिती श्रेणी आहे आणि तिची काय दिले आहे, 4 पदे दिले आहेत. त्यांनी काय सांगितलंय, ज्याचे पहिले पद, आता पहिले पद काय आहे, -2 आहे. मग आता ऑप्शन आपण जर चेक केले तर सगळ्यांचं पहिलं पद काय आहे, -2 आहे. प्रत्येक ऑप्शनमध्ये -2 आहे आणि सामान्य फरक -2, -2 म्हणजे काय, तर आपल्याला हे रूल माहीत पाहिजेत. प्लस प्लस काय असतं, प्लस, प्लस मायनस काय असतं, मायनस, मायनस प्लस काय असतं, मायनस, आणि मायनस मायनस काय होतं, प्लस. आता म्हणजेच काय, आता पहिले पद इथं काय आहे, पहिले पद काय आहे, -2 आहे. मग त्यांनी काय सांगितलंय, सामान्य फरक -2 पाहिजे. मग ते दुसरे पद काय असणार आहे, दुसरे पद हे -2, ऑप्शन क्रमांक ए पासून बघतोय आपण, हे -2, -2 सामान्य फरक सांगितला इथं, त्यामुळे काय येणार -2 -0. काय उत्तर येईल आपलं, मायनस मायनस काय असतं प्लस, म्हणजे त्यांची काय होणार, ॲडिशन होणार. 2 + 0 2 आणि मोठ्या संख्येचं चिन्ह येणार, म्हणजे मोठी संख्या कोणती आहे 2, त्यामुळं मोठ्या संख्येचं चिन्ह येणार. आता तिसरे पद काय असणार आहे, तिसरे पद काय असणार आहे, तर हे 0, 0 आणि हे फरक सांगितला इथे, त्यामुळे काय येणार? मायनस आणि हे 2 म्हणजे काय येईल? आता हे प्लस असणार आहे, 0ला काय असणार आहे? प्लस, प्लस मायनस काय येणार आहे? प्लस मायनस काय येणार आहे? मायनस, म्हणजेच काय यांची वजाबाकी होणार, किती होणार? 2 आणि मोठ्या संख्येचं काय चिन्ह येणार? मायनस. आता चौथे पद काय असणार आहे? 2 फरक सांगितला आहे आणि 4 म्हणजेच काय आलं इथं? आता हे प्लस असणार आहे, हे मायनस असणार आहे, प्लस मायनस काय होईल? मायनस होईल. आता यांचं वजाबाकी होणार, 2 आणि 4ची वजाबाकी किती येते? 2 येते आणि मोठ्या संख्येचं चिन्ह काय आहे? वजा, म्हणजे सगळ्यांचं जे काय येणार आहे ते काय फरक असा काय येणार? -2 येणार आहे. म्हणजे आपला ऑप्शन ए काय असणार आहे? करेक्ट असणार आहे. प्रश्न क्रमांक 9, 50% लाभांश घोषित केलेल्या कंपनीच्या 10 रुपये दर्शनी किमतीच्या एका शेअरवर किती लाभांश मिळेल? आता 10 रुपये कंपनीचं 10 रुपये दर्शनी किमतीचा एक शेअर्स आहे आणि त्याला काय झालं आहे? 50% लाभांश मिळणार आहे. तर एका शेअरला 50% लाभांश मिळणार आहे आणि लाभांश हा नेहमी काय केला जातो? दर्शनी किमतीवर काय केला जातो? काढला जातो. तर आपलं उत्तर काय असेल? 50% आणि दर्शनी किंमत किती आहे? 10 रुपये आहे, म्हणजे किती? 5 रुपये काय असणार आहे इथे? लाभांश मिळणार आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक काय असेल? बी असेल. 3 भिन्न बिंदूंना समाविष्ट करणाऱ्या किती रेषा असतात? आता बिंदू जर एक रेषीय असतील, एक रेषीय बिंदू असतील, म्हणजे एका रेषेत जर बिंदू असतील तर त्यांना समाविष्ट करणाऱ्या किती रेषा होणार? एकच रेष काढली जाणार. जर बिंदू नैक रेषीय असतील, म्हणजेच नैक रेषीय म्हणजे रेषेत नाही आहेत त्या, तर त्यांना जोडणाऱ्या अशा किती रेषा समाविष्ट करणाऱ्या म्हणजे जोडणाऱ्या किती रेषा होतील? 3 रेषा होतील. म्हणजेच 1 किंवा 3 असं आपलं काय असेल? उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक सी. चला तर मग भेटूया पुढच्या भागात. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका आणि लाईक करायलाही विसरू नका. Thank you.